अकरा एप्रिल. साधनांनी जे साधत नाही ते संत सहवासाने साधते. खरोखर संत हे आईप्रमाणे आहेत. ते देह घेऊन आले तरी त्यानेच ते राहतात हे म्हणणे बरोबर नाही. संतांनी जगातील राज्ये मिळवली नाहीत, पण त्यांनी स्वतःवर राज्य केले. व इतर संत आणि अवतारी संत यांच्यामध्ये फरक असतो. अवतारी संत हे ज्ञानेश्वर महाराजांसारखे, तुकोबांसारखे किंवा समर्थांच्या सारखे असतात. ते आपणहून येतात व आपले काम झाले की जातात, मग ते राहत नाही. संतांचे वचन पूर्णपणे समजून ऐकत जावे. आपल्याला आवडेल तेवढेच नाही ऐकू. ध्यान, स्मरण, मनन व सद्ग्रंथ वाचन यामुळे संतांची गाठ पडून त्यांच्याशी समागम होणे शक्य होईल. संत समागमात राहून विषय मागणे हे समागमाचे रहस्य नाही. अशाने बुद्धिभेदच होतो. आपण बुद्धीने तर्काने संतांकडे येऊ लागलो तर पदरात काय पडणार? विषयच. कर्म तसे फळ. बुद्धीचा उपयोग करू तसा होतो. आपल्या संतांनी कर्माचा ढीग पाडला आहे. त्यांच्या कर्मामुळे आज आपण हिंदू म्हणून जगत आहोत. पण त्यांच्या आणि आपल्या कर्मामध्ये फरक आहे. रामकर्ता या भावनेने त्यांनी कर्म केले, आपण आपलेपणाने ते करतो, म्हणून आपल्याला कर्म बंधनकारक बनते. एका आईच्या एकुलत्या एका मुलाने अफूच्या गोळीसाठी हट्ट धरला तर आई त्याला ती गोळी देईल काय? जर तिने ती दिली तर ती आई खरी नव्हेच. त्याप्रमाणे जो विषयाचे प्रेम देईल तो खरा संत नव्हे. संतांनी खरे भगवंतास जाणले. साधनांनी जे साधत नाही ते संताचे सहवासात राहिल्याने साधते. मनुष्य जितका निस्वार्थी तितकी त्याची भाषा व्यापक असते. आपल्या घरातील लोकसुद्धा आपले ऐकत नाहीत, पण संतांची वाणी सर्व जगावर परिणाम करते, कारण ती सर्व व्यापक असते. ती अत्यंत तळमळीची असते. याच अर्थाने श्रुती सनातन आहे. जगाचे कल्याण व्हावे म्हणून ऋषी बोलले, म्हणून त्या वाणीने जगाचे कल्याण व्हायचेच. शिवाय जगाचे कल्याण व्हावे असे वाटते तोपर्यंत ती वाणी राहायचीच. आपण ज्या संताकडे जातो त्याला विषयाचे प्रेम असत नाही. इतकेच नव्हे तर त्याच्या मानसाने विषयामध्ये मग्न राहिले असता त्याच्या हृदयाला पीळ पडतो.
कुत्रा हाड चघळीत असता आपल्याच तोंडातून येणारे रक्त पिऊन ते त्या हाडातून येत आहे असे तो समजतो आणि शेवटी त्यातच मरतो. हे पाहून वाटेल त्याच्या दसपट नव्हे अनेक पट आपण विषयमग्न असलेले पाहून संतांना वाईट वाटते. जिज्ञासू शिष्य भेटला तर संताला आपले स्वतःचे सार्थक झाले असे वाटते. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. एखादा ध्यान लावणारा मनुष्य ध्यानामध्ये असेपर्यंत रूप बघेल, पण इतर वेळी त्याला नामातच राहावे लागेल. जय श्रीराम.